नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता मुकादमांच्या घरात सीमाचा बर्थडे सेलिब्रेट करून सगळे काही डान्स करत असतात आणि एन्जॉयमेंट करत असतात. इकडे आई आजी आणि शशिकांत हे पुन्हा आता सोफ्यावर येऊन बसतात आणि दोघेही त्यांच्या ग्लासकडे बघतात, पण दोघांच्याही ग्लासमधली दारू आता संपलेली असते. त्या ग्लासकडे बघत आता आई आजी विचार करते की अरे शशिकांत, मी जरा जरा जास्तच फास्ट झालेत बरं का, हे बघ दारूचा पेग कधी संपला तेच कळालं नाही. शशिकांत म्हणतो की खरंच आई, माझं सुद्धा ग्लास सगळा संपलाय. तेवढ्यात आता इकडे रमाला नशा चढलेली असते, कारण रमाने आता शशिकांत आणि आई आजी दोघांच्याही ग्लासमधली सगळी दारू पिलेली असते. आणि तेवढ्यात आता सगळेजण नाचत असताना पटकन रमा म्हणते की स्टॉप. रमाचे ते बोलणे ऐकून डान्स करत असलेले सगळेजण आता त्यांचा डान्स थांबवून रमाकडे बघतात. त्यानंतर आता शशिकांत आणि आई आजी सुद्धा रमाकडे बघू लागतात. तर रमाला आता नशा चढलेली असते. उठून उभा राहत रमा म्हणते की आता फक्त मी डान्स करणार. आणि रमा आता म्युझिककडे जाऊ लागते आणि पटकन आता म्युझिक चालू करून रमा ही एकटीच डान्स करू लागते. मी छबीदार छबी तोऱ्यात उभी या गाण्यावरती रमा आता एकटीच डान्स करत असते. ते बघून अक्षय अवाक होऊन रमाकडे फक्त बघतच राहतो. आणि आता रमा ही सगळं शरीर वळवून डान्स करत असल्याचे बघून अक्षयने तोंडालाच हात लावलेला असतो. इकडे सगळे जण आता अवाक झालेले असतात. इकडे आता रमा त्या खोलीत कपाटाच्या आड बाजूला एकटं खिडकी शेजारी बसलेली असते आणि विचार करत असते. तेवढ्यात आता साईदा दरवाजा उघडून तिथे येतो आणि आता साईदाला रमा दिसत नाही. इकडे तिकडे बघत साईदा विचार करतो की ही या मॅडम पुन्हा गेल्या की काय पळून बिळून, पण पुन्हा सायदाचे लक्ष खाली जाते. रमा आता कपाटाच्या आड बाजूला तिथेच बसलेली असते. रमा शेजारी बसत आता सायदा म्हणतो की मॅडम, मला वाटलं की गेल्या की काय तुम्ही पुन्हा पळून बिळून, तुम्ही इथे कशाला बसलाय? हसतच सायदा म्हणतो की काय मॅडम, अहो कसला विचार चालू आहे? सायदा म्हणतो की हे बघा, तुम्ही फक्त एकदा बरं होऊन तर दाखवा, मग आता मी तुम्हाला ना हळदीचं दूध देतो, तेव्हा तुम्हाला खूप एनर्जी येईल. आणि पटकन सायदा आता माय अशी आईला हाक मारतो आणि आता सायदा त्याच्या आईला हळदीचं दूध बनवायला त्यांनी सांगितलेलं असतं. आणि आता इकडे आता माही ही डान्स करत असल्याचे बघून पटकन आता अक्षय हा माहीचा हात धरतो आणि माहीला थांबत म्हणतो की हे सगळं काय चाललंय? तेव्हा आता माही म्हणते की डान्स. तर अक्षय म्हणतो की हे सगळं तुला कसं काय माहिती, या गाण्याच्या सगळ्या टिप्स बरोबर, कुठे थांबायचं, कुठे स्वर, कुठे ताल. तेव्हा आता माहीसुद्धा अक्षयकडे बघू लागते. तर सगळ्यांना मोठा धक्का बसतो.
अक्षय म्हणतो की एवढी बरोबर आणि एवढी एक्झॅक्टली तू का नाचतेस, तुला तर हा डान्स अगोदर माहीत आहे का? तेव्हा आता माही म्हणते हो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की अगं मग तुला एवढं सगळं माहिती आहे आणि तू एकटी का नाचतेस, आम्ही सगळे नाचतो ना तुझ्याबरोबर. ते ऐकून आता माही आणि सगळेजण खूप खुश झालेले असतात आणि जान्हवी, मयुरी लगेचच सगळेजण आता रमासोबत डान्स करू लागतात. तर अक्षयसुद्धा आता माहीच्या अगदी जवळ येऊन डान्स करू लागतो. सगळेजण खुश झालेले असतात आणि आता माही तो डान्स करत असल्याचे बघून अक्षय तर अवाकच होतो. अक्षय म्हणतो की अगं रमा कसला डान्स करतेस तू आणि मी तर सगळं काही विसरून गेलो होतो. अगं सेम टू सेम हिरोईन आणि गाण्यामध्ये जसा डान्स ना तोच अगदी तसा डान्स, काय रमा. आणि लगेचच आता माही म्हणते की तसं काही नाही, तुम्हीच विसरून गेला होता पण मी नाही विसरले, मी तो डान्स मला सगळा माहिती. अक्षय म्हणतो की अगं रमा तूच विसरलीस, तू पहिली कशी वागायचीस आणि आता कशी वागते. रमा म्हणते मी अजिबात नाही विसरले, हे असं नाचायचं मला तर अगोदरपासूनच आवडतंय. तेव्हा आता अक्षय हा रमाकडे बघू लागतो. तेव्हा आता माई म्हणते की तुम्हाला माहिती आहे का अजून मला काय काय आवडतं? माई म्हणते की मला निसर्ग आवडतो, मला हिरवा कर कलर खूप आवडतो ना, मला दुसऱ्याची सेवा करायला आवडतं, मला पाहुणचार करायला आवडतो, मला तुमच्याशी गप्पा मारायला आवडतं. ते ऐकून आता अक्षय खूप खुश होत असतो. रमा म्हणते की मला काय काय आवडतं ना तुम्हाला माहितीच नाही आहे आणि तू पहिली कशी वागायचीस ना ते सगळं मला माहिती आहे. रमा तू पहिली कशी वागायचीस आणि आत्ता बघ ऑलराऊंड सगळं काही वागतेस तू. आणि ते सगळं आता माहीसोबत बोलत असताना अक्षयला आता माहीच्या तोंडाचा वास येतो मोठे डोळे करत. अक्षय म्हणतो की अगं रमा तू काय दारू बिरू प्यालीस की काय? तेव्हा आता माहीचे डोळे गरगर विंगू लागतात. ते बघून हळूचच आता रमाचे तोंड हाताने पकडत अक्षय आता माहीच्या तोंडाचा वास घेतो आणि म्हणतो की काय कोणतं पाणी पिलीस आणि काय तुझ्या तोंडाचा वास कसला येतो? तेव्हा आता माही म्हणते की मी पाणी नाही पेले, मी स्कॉच पिले, स्कॉच. ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. ताबडतोब सगळेजण डान्स करत असलेले थांबतात. माही आता मोठ्याने स्कॉच असे ओरडत आता अक्षयकडे बघू लागते. तर अक्षय सुद्धा अवाक झालेला असतो. इकडे आता खरी रमा ही फक्त अक्षयचाच विचार करत तिथे बसलेली असते. रमा विचार करते की कोण आहे हा अक्षय आणि माझ्या मनात हा अक्षय असा विचार का येतो सतत सतत. रमा विचार करते की अक्षय हे नाव सतत माझ्या तोंडामध्ये का येतं आणि मी कुठे शोधू आता, आणि ही माणसे देखील कोण आहेत ते सुद्धा मला काही कळत नाही आणि मी सुद्धा इथे कशी आली ते सुद्धा समजत नाहीये. इकडे आता सायदा हा त्याच्या गाडीजवळ येतो आणि त्याच्या गाडीमध्ये त्याच्या सगळ्या सामानाच्या पिशव्या आतमध्ये ठेवतो. त्यानंतर आता सायदा मोठ्याने ओरडत म्हणतो की अगं माय, मी पुण्याला चाललोय बरं का, माझं काम झाल्यानंतर उद्या संध्याकाळपर्यंत मी परत येईल. आणि तेवढ्यात आता सायदाचे ते सगळे बोलणे रमा ऐकते आणि आता सायदाचे ते बोलणे ऐकताच पटकन आता हळदीचे दूध बाजूला ठेवत रमा उठून उभा राहते आणि विचार करू लागते की पुणं पुणं तर हे नाव कुठेतरी ऐकल्यासारखं वाटतंय आणि काय असेल पुण्यात, अक्षय असेल का तिकडे, असे आता रमाला वाटू लागलेलं असतं. आणि रमा म्हणते की अक्षय तिथे असेल कदाचित आणि पुणं हे देखील ओळखीचं वाटतंय, मग जायचं का आपण पुण्याला? रमा म्हणते की जर मी पुण्यात गेले तर आमचं नातं काय आहे आणि मला बरंच काही आठवेल, असा आता रमाने विचार केलेला असतो. पटकन आता माझा जर मी पुण्याला गेले तर सगळा भूतकाळ मला कदाचित आठवेल असा विचार करून आता रमासुद्धा तिने पुण्याला जायची तयारी दाखवलेली असते. त्यानंतर आता पटकन रमा ही लंगडत लंगडत खाली येते तर सायदा त्याच्या कारमध्ये आता देवाचे दर्शन घेण्यासाठी हात जोडतो आणि डोळे झाकून आता देवाचे स्मरण करत असतो. तेवढ्यात आता लंगडत लंगडत पाठीमागून रमा ही सायदाच्या कारजवळ येते आणि पटकन आता पाठीमागून सायदाच्या कारची डिक्की उघडते आणि ताबडतोब आता रमा ही डिक्की झोपलेली असते. रमा विचार करते की माझा भूतकाळ काय आहे हे मला आता जाणून घ्यायलाच हवं आणि त्यासाठी मला आता पुण्याला जायलाच हवं. आणि आता इकडे अक्षय आता रामाकडे फक्त बघतच असतो. तेवढ्यात पुढे शशिकांत म्हणतो की अरे मीच तिला सांगितलं होतं, चुकून ती रामा माझा पेक पिली, म्हणून मी तिला म्हटलं की अगं हे कशाला पिली, स्कॉच आहे ही स्कॉच. तेव्हा तिला कळलं हे स्कॉच आहे. तर आता माही म्हणते की खरंय खरंय आणि यांनीच मला सांगितलं यामध्ये स्कॉच आहे ते, नाही तर एवढ्या ग्लासमध्ये एवढा मोठा कोच कशाला बसेल असा मी विचार केला. ते ऐकून आता अक्षयने डोक्याला हात लावलेला असतो. त्यानंतर आता आय्याजी ही आणि सीमा हे दोघीही माहीला धरतात. तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की थांब आता मी हिला बेडरूममध्ये घेऊन जातो. तर सीमा म्हणते की अरे अक्षय ऐक ना, आम्ही तिला बरोबर सावरतो आणि तू काही काळजी करू नकोस. पटकन आता आई आजी आणि सीमा ह्या माहीला धरून बेडरूममध्ये आणतात. तर माही आता बेडरूममध्ये कॉटवरती उभी राहते आणि डान्स करू लागते. त्यानंतर आता आई आजी तर अवाकच झालेली असते. माही म्हणते की कुल आई आजी बघा आता मी एकदमच भन्नाट डान्स करणार आहे. तेव्हा आता सीमा म्हणते की हे बघा आई, तुम्ही काही काळजी करू नका, ती थोडीशी दारू प्यायली ना म्हणून ती तशी बडबडते. आणि आता स्टँडर्ड इंग्लिश शब्द वापरून माही आता आई आजीशी बोलत असते. आई आजी म्हणते काय म्हणते ग ही? तर आता सीमा म्हणते की स्टँडर्ड इंग्लिश शब्द वापरून काय बोलते हिलाच कळतंय. आणि आता रागाने सीमा आता माहीकडे बघू लागते. आणि आता सीमाचे ते बोलणे ऐकून माही म्हणते की जस्ट शट ऑफ. ते ऐकून आता सीमाला मोठा धक्का बसतो. आ करून सीमा म्हणते की मला शट ऑफ म्हणालीस. आणि त्यानंतर आता आई आजीचा हात आपल्या हातात घेऊत आता माही म्हणते की मला कूल ग्रँडमासोबत बोलायचं. आणि आता माही ही आई आजीसोबत डान्स करू लागते.
आई आजी म्हणते की अगं काय करतेस तू, पड पडेल ना मी. आणि त्यानंतर आता आया माही असे म्हणत माही आता कॉटवरती पडते. तर आता सीमा म्हणते की काय म्हणालीस, अगं माही नाही माही नाही रमा. आई आजी म्हणते की रमा आहेस तू रमा. आई आजी म्हणते कोण आहेस, तर पुन्हा आता माई म्हणते की मी माहीच आहे. आता आई आजीने सुद्धा डोक्याला हात लावलेला असतो. आणि ते ऐकून आता सीमा म्हणते की आई मी तुम्हाला सांगते ना, ही डॅम्बिस आहे डॅम्बिस, ही मुद्दाम त्रास देण्यासाठी तुम्हाला तसे बोलते. आणि त्यानंतर आता माई ही कॉटवरती झोपते. तर आता डोक्यावर हात ठेवत सीमा म्हणते की रमा झोप. तर माई म्हणते की नाही माही. तर पुन्हा आता र लगेचच सीमा म्हणते की माही नाही रमा आणि रमा तू झोप. तर आता माही म्हणते की रमा का, तर सीमा म्हणते हो हो रमाच. इकडे आता आई आजी म्हणते की सीमा मला तर खूप काळजी वाटते आणि आता जर अक्षय आला ना तर काय झालं असतं, आणि अक्षय समोर जर ही माई म्हटली तर मग काय. तर आता रमा ही झोपी गेलेली असते. सीमा म्हणते की आई आजी तुम्ही अजिबात नका काळजी करू. सीमा म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका आई आजी, मी अक्षयला कधीच इकडे येऊ देणार नाही. तर आता आई आजी म्हणते की बघ ही जोपर्यंत तिची दारू उतरत नाही ना ही माही माही असेच बरळणार. तर इकडे आता टेरेसवर शशिकांत, आनंद, आभ्या सगळेजण बसलेले असतात. आनंद आता शशिकांतचे कौतुक करू लागतो. आनंद म्हणतो की बाबा आज तर तुम्ही सिक्सरच मारलाय अहो, आईला तुम्ही जे गिफ्ट दिलंय, सरप्राईज दिलंय ना, त्यामुळे आई किशी किती खुश होती तुम्हाला माहिती आहे का. आणि त्यानंतर आता शशिकांत म्हणतो की आभ्या, आनंद, अरे मी सुद्धा तुमचा बाप आहे, तुम्ही जरी मला सांगितलं नाही ना तुमच्या आईला काय हवंय हे मी बरोबर शोधून काढलंय काढलंय की नाही. तर आता आनंद आणि अभ्या हसू लागतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की मग त्यात काय झालं एवढं विशेष. तर आता बोट करत आता शशिकांत म्हणतो की अरे असं काय बोलतोयस, शोधून काढलं नाही तरी बोलतोय आणि शोधून काढलं तरी सुद्धा बोलतोयस. त्यानंतर आता अक्षय म्हणतो की यांचं नेहमी असंच असतं, यांच्या आवडीचे पदार्थ बायका यांना खाऊ घालतात पण कधीच बायकांचं हे कौतुक करत नाही. कधीच्या नव्हत यांनी कौतुक केलं तर आले मोठी हुशारकी मारायला. तर आता शशिकांत हा खाली मान घालतो. आणि त्यानंतर आता शशिकांत म्हणतो की पण मी प्रयत्न करतोय ना. अक्षय म्हणतो की असेच प्रयत्न करा आणि मी आलो असे म्हणत आता अक्षय जाऊ लागतो. आनंद आता अक्षयला थांबवण्याचा प्रयत्न करतो आणि आता आनंद अक्षय अशी हाक मारतो पण काही एक न ऐकता अक्षय तेथून निघून जातो. ते बघून आता शशिकांत म्हणतो की आनंद जाऊ दे, त्याला नको थांबूस, कारण हे देखील एवढं पुरेसं नाहीये. आणि त्यानंतर आता इकडे रमा ही कॉटवरती झोपलेली असते. तर तेवढ्यात अक्षय पुन्हा प्रेमाने टेरेसवरून खाली येतो आणि रमाकडे बघतो. प्रेमाने रमा शेजारी बसत आता अक्षय म्हणतो की झोपली अखेर ही, खूप दमली आणि झोपली कशासाठी हे, असे म्हणत आता अक्षय हा प्रेमाने माहीच्या अंगावरती कंबल टाकतो. तर तेवढ्यात माही आता डोळे उघडते.
आणि लगेचच अक्षय म्हणतो की अगं माही, रमा कशाला डोळे उघडले, झोप ना तू. आणि त्यानंतर आता माही म्हणते की मला नाही झोप येत. हसतच अक्षय आता रमाच्या चेहऱ्यावरून हात फिरवतो आणि म्हणतो की अगं असं काय करतेस. तेवढ्यात आता माही ही उठून उभा उठून बसते. तर आता अक्षय हा माहीकडे बघू लागतो. त्यानंतर आता विचार करत माई म्हणते की मला ना तुम्हाला काहीतरी सांगायचंय आणि ते तुम्ही कोणाला सांगणार नाही ना, सिक्रेट आहे बरं का ते. तेव्हा आता अक्षय म्हणतो की रमा तुझं हे काय चाललंय. तेव्हा आता रमा म्हणते की नाही ना सांगणार तुम्ही कोणाला. आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो ठीक आहे, पण रमा तू असं का बोलतेस आज. त्यानंतर आता उठून उभा राहत माही ही खूप सिरियस झालेली असते आणि आता विचार करत माही म्हणते की एकाच मुलीवरती तुम्ही एवढं प्रेम कसं करू शकता. रमा कशी दिसती, रमा कशी खाते, रमा कशी राहते, रमा कशी आहे आणि रमा काय काय करते. त्यानंतर आता अक्षय हा फक्त माहीचे बोलणे ऐकत असतो. माई म्हणते की बस झालं आता, किती रमा आणि काय काय, आणि फक्त रमाशिवाय दुसरा विचार तुमच्या मनात कधी येत नाही का, आणि तुम्हाला असं काही दुसरा विचार करावासा नाही वाटत का. तर आता अक्षय म्हणतो की काय बोलतेस रमा तू हे असं. आणि आता अक्षय म्हणतो काय बोलतेस रमा तू, तू हे असं जे काही बोलतेस आणि मला विचारतेस ना, त्यामुळे मग माझ्या मनात शंका निर्माण होते आणि मग मला असं वाटतं की ही रमा नाही तर दुसरीच कोणीतरी आहे म्हणून. आणि त्यानंतर पुन्हा झोकांडे घेत माही आता अक्षय समोर येऊन बसते. अक्षय म्हणतो की अगं रमा हळूच. त्यानंतर आता पुन्हा विचार करत माई म्हणते की काय हो, तुम्ही फक्त रमाचाच विचार कसा करू शकता, फक्त रमा दुसरं कोणीच नाही. अक्षय आता पुन्हा माईकडे बघू लागतो. अक्षय म्हणतो की अगं सॉरी, पण रमा तू एवढी दारू कशाला प्यायची, अगं तुला झेपत नाही पेलवत नाही तर कशाला प्यायलीस तू. त्यानंतर आता अक्षय हा माहीला धरतो आणि म्हणतो की आता तू झोप बरं, तू काहीही विचार करतेस आणि आता तू काहीही बरळतेस, असे म्हणत आता अक्षय हा माहीला आता शेजारी झोपवतो. आणि त्यानंतर आता माही ही झोपलेली असते. माहीच्या अंगावरती कंबल टाकून आता अक्षय विचार करतो आणि पुन्हा आता एक टक आता रमा म्हणजे माहीकडे बघत अक्षय म्हणतो की रमा, माणूस फक्त एकदाच जन्माला येतो आणि माणूस फक्त एकदाच मरतो आणि प्रेमसुद्धा माणसाला एकदाच होतं आणि म्हणून माझं प्रेम फक्त रमा आणि रमाच आहे आणि तूच माझी सात जन्माची सखी, रमा अक्षयला कोणीच वेगळं करू शकत नाही, असे आता अक्षय सांगत असतो. आणि त्याच वेळेस आता माही ही झोपलेली असते. अक्षय म्हणतो की दादा माणसं माझ्या बरोबर आहेत, पण प्रत्येक माणूस हा रमासारखा नसतो. रमा माझी खरंच एक वेगळीच आहे. अक्षय म्हणतो की जसं लहान मुलांचं असतं ना, छोटे छोटे शब्द छोटे छोटे गोष्टी करून तो बोलायचा शिकतो, तसंच असतं आपलं. छोट्या छोट्या प्रेमाच्या गोष्टी एकत्र करून आपण त्याचं प्रेमाचं जग बनवतो आणि मी रमासोबत हे प्रेमाचं जगच बनवलं, रमाने माझं जग पूर्ण प्रेमाचं करून टाकल्याचे आता अक्षय हा स्वतःशीच बोलत असतो. आणि आता अक्षय हा माईकडे बघतो तर माही आता झोपलेली असते.
आणि इकडे आता दुसऱ्या दिवशी अक्षय कामावर जाण्यासाठी त्याचे सगळे आवरतो. तर आता इकडे आब्या हा टेरेसवर उभा राहून चहा पित असतो, विचार करत एरझऱ्या मारत असतो. तेवढ्यात आता घाईघाईने त्याची बॅग घेऊन अक्षय तिथे येतो आणि म्हणतो की आभ्या. तर आता आभ्या म्हणतो काय रे भावा. तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की अरे रमा काल सारखी बरळत होती, रमाच तुम्हाला का आवडते, रमाच तुम्हाला चांगली का दिसते, रमापेक्षा तुम्हाला अजून चांगलं काही दिसत नाही का, रमापेक्षा अजून तुम्हाला चांगली भेटली नाही का, असं स्वतःशीच स्वतःचं नाव घेत काहीतरी वेगळीच बडबडत होती, असे आता अक्षय हा अभ्याला सांगतो. आणि त्यानंतर आता सायदा इकडे आता त्याच्या कारमधून पुण्याला आलेला असतो आणि नेमकं सायदाचे आता अक्षयच्या फूड मुकादम फूड इंडस्ट्रीमध्येच काम असतं आणि त्याच कंपनीमध्ये आलेला असताना रमा आता इकडे डिकीत बसून असते आणि त्यानंतर आता सायदा आणि अक्षयची भेट होते. आणि सायदाचं आता मुकादम फूड इंडस्ट्रीमधील काम झाल्यानंतर इकडे अक्षय आणि सायदा त्याच्या गाडीजवळ येऊन बोलू लागतात. आता इकडे सायदाची गाडी चालू होत नसते, तेव्हा पटकन आता गाडी उघडून त्यातील मशीनला काही झालं की नाही हे सायदा बघू लागतो. आणि त्याच वेळेस पाठीमागून डिक्कीत असलेली रमा हळूच डिक्की उघडते आणि पाठमोऱ्या अक्षयला बघते. तेव्हा आता अक्षयला बघताच आता रमाच्या डोक्यात विचार येतो की हे माझ्या कुणीतरी ओळखीचे वाटतात आणि माझ्या जवळचे वाटतात. आणि त्या क्षणी आता सायदा म्हणतो की एक काम करताय का तुम्ही, पाठीमागे डिक्कीमध्ये ना जरा स्टेपनी आहे तेवढी काढून देता का, असे म्हणत आता सायदा त्याची चावी अक्षयला देतो आणि अक्षय आता डिक्कीची चावी घेऊन आता सायदाच्या गाडीची डिक्की उघडतो आणि आता चावीने लॉक उघडताच थोडीशी डिक्कीवर करताच डिक्कीमध्ये रमा असल्याचे आता अक्षयच्या समोर आलेले असते. आणि अखेर नीतीने जे कुणाला जमलं नाही ते सायदाने करून दाखवत रमा अक्षयची हृदयस्पर्शी भेट घडवलेली असते. रमा अक्षय आता समोरासमोर आलेले असतात आणि रमाची ती अवस्था बघून अक्षयला देखील मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्या क्षणी आता माही आणि रमा दोघींनाही आता त्या अवस्थेत बघताच आता अक्षयला खऱ्या रामाच्या सत्याचा कसा उलगडा होतो आणि खऱ्या रामाला घेऊन आता अक्षय पुन्हा कसे मुकादमांच्या घरी येणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.